जिल्हास्तरावर जिल्हाधिकाऱ्यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी हे पद महत्त्वाचे असून सर्वसामान्य नागरिकांच्या सुविधेसाठी ते पद अतिरिक्त जिल्हाधिकारी श्रेणीमध्ये रूपांतरित करण्यात येणार असल्याचे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शुक्रवारी जाहीर केले. नियोजन भवन येथे महसूल दिन व सप्ताहाचे उद्घाटन करताना ते बोलत होते. यावेळी आमदार परिणय फुके, चरणसिंग ठाकूर, विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, महसूल अप्पर आयुक्त राजेश खवले, अप्पर जिल्हाधिकारी प्रवीण महिरे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुप खांडे उपस्थित होते. यावेळी महसूल मंत्री बावनकुळे यांच्या हस्ते आपले सरकार सेवा केंद्राच्या पोर्टलचे अनावरण, नागपूर ग्रामीण कार्यालयाच्या संकेतस्थळाचे लोकार्पण, डिजिटल गाव नकाशा पोर्टलचे लोकार्पण, प्रधानमंत्री आवास योजना जात प्रमाणपत्र वितरण, मालकी हक्काचे पट्टे वाटप, रेशन कार्ड वितरण, भूमी अभिलेख विभागातर्फे सनद वाटप करण्यात आले. येत्या 3 महिन्यात झिरो पेंडन्सी उपक्रम राबवावा. मंत्रालय स्तरावर महसुलासंदर्भात प्रलंबित असलेल्या 13,000 प्रकरणे निकाली काढण्याचा संकल्प असून त्याचप्रमाणे नायब तहसीलदार ते जिल्हाधिकारी स्तरापर्यंत प्रलंबित असलेले महसूल प्रकरणे येत्या 3 महिन्यात निकाली काढण्याचा झिरो पेंडन्सी उपक्रम राबवावा, अशा सूचना महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिल्या. उत्कृष्ट कार्याबद्दल अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरव. महसूल दिनानिमित्त उत्कृष्ट कार्याबद्दल अधिकारी व कर्मचाऱ्यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये अप्पर जिल्हाधिकारी प्रवीण महिरे, उपजिल्हाधिकारी वंदना सवरंगपते, विशालकुमार मेश्राम, तहसीलदार जितेंद्र शिकतोडे, दत्तात्रय निंबाळकर, जिल्हा खनिकर्म अधिकारी डॉक्टर अतुल दोड, नगर भूमापन अधिकारी प्रशांत हांडे, उपअधीक्षक श्याम पेंदे, नायब तहसीलदार प्रतिभा लोखंडे, सचिन शिंदे, नितीन गोहने, सहाय्यक महसूल अधिकारी निजाम शेख, मंडळ अधिकारी पंकज तांबे, महसूल सहाय्यक अमरदीप शिरसाट, तलाठी पवन राणे, स्वयं सहाय्यक संजय गिरी, शिपाई रामेश्वर पुरी, सोनू भुरे, वाहन चालक समीर दांडेकर, कोतवाल अनिल उरकुडे, पोलीस पाटील बाळकृष्ण चौधरी, निवृत्त नायब तहसीलदार अरुण भुरे, अर्चना तितरमारे यांचा समावेश आहे. यावेळी 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत उत्कृष्ट कार्याबद्दल उपविभागीय अधिकारी सुरेश बगडे यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. निवासी उपजिल्हाधिकारी अनुप खांडे यांचाही यावेळी गौरव करण्यात आला. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, नागपूर.